कोपरगाव शहरात दत्त जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात व उत्साहात साजरी. ओमनगर मंदिर व्यवस्थापन समिती, क्रांती चौक तरुण मंडळ खडकी व वरद विनायक व दत्त मंदिर विजेता तरुण मंडळ तेरा बंगले या ठिकाणी भक्तांची दर्शनासाठी गर्दी. शहरामध्ये दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी दत्त जयंतीच्या निमित्ताने ठिकठिकाणी दत्त मंदिरावर विद्युत रोषणाईने मंदिर उजळून निघाले होते. ओमनगर परिसरामध्ये मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीने भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माजी नगरसेविका दीपा गिरमे व सामाजिक कार्यकर्ते वैभव सूर्यभान गिरमे यांनी उत्कृष्ट नियोजन केल्यामुळे भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसले. त्याचे हे चोवीसवे वर्ष. क्रांती चौक तरुण मंडळ खडकी आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. क्रांती चौक तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव उर्फ माऊली व त्यांचे सर्व सहकारी यांनी उत्कृष्ट आयोजन केले. त्याचप्रमाणे वरदविनायक मंदिर व दत्त मंदिर विजेता तरुण मंडळ तेरा बंगले याही ठिकाणी भक्तांची रेलचेल पाहावयास मिळाली. हजारो भाविकांनी दत्त जयंतीनिमित्त दर्शनासाठी गर्दी केली होती. एकंदरीत कोपरगाव शहरात दत्त जयंतीच्या दिवशी भक्तिमय वातावरण बघावयास मिळाले. कॅमेरामॅन अब्दुल्ला शेखसह सतर्क चोवीस तास न्यूज, कोपरगाव, रहीम खान पठाण. धन्यवाद.